जर तुमचं डोकं डोल वाजवल्यासारखं दुखत असेल तर कदाचित तुम्हाला migraine असेल. चला हे समजून घेऊया. Migraine म्हणजे फक्त डोकेदुखी नाहीये. ही एक मेंदूशी संबंधित स्थिती आहे ज्यामुळे तीव्र, धडधडणारी वेदना होतात, बहुतेकदा तुमच्या डोक्याच्या एका बाजूला. पण याचं कारण काय? अनुवंशिकता यात मोठी भूमिका बजावते. जर तुमच्या कुटुंबात हे असेल तर तुम्हालाही धोका असू शकतो. मेंदूची असामान्य क्रिया जी रक्ताच्या प्रवाहाला प्रभावित करते ती देखील एक कारण आहे. आणि काही गोष्टी जसे की तणाव, काही पदार्थ खाणे किंवा झोपेची कमतरता हे देखील मायग्रेनचा झटका येण्यास कारणीभूत ठरू शकतात. लक्षणामध्ये दृष्टीदोष, ज्यांना ओरा म्हणतात, उलट्या होणे, मळमळणे, प्रकाश आणि आवाजाबद्दल संवेदनशीलता यांचा समावेश असू शकतो. कधीकधी थकवा अनेक दिवस टिकू शकतो. निदान हे पूर्णपणे तुमच्या वैद्यकीय इतिहास आणि लक्षणांवर अवलंबून असते, जरी कधीकधी इमेजिंग चाचण्या इतर समस्या दूर करण्यास मदत करतात. उपचार जीवनशैलीतील बदलांपासून ते औषधांपर्यंत असू शकतात. Migraine येण्यास कारणीभूत गोष्टी टाळणे, झोपेचे वेळापत्रक पाळणे आणि तणावाचे व्यवस्थापन करणे देखील खूप फरक करू शकते. तर पुढच्या वेळी जेव्हा तुमचं डोकं फुटेल तेव्हा तुम्हाला कळेल की काय चालणे आणि ते कसे हाताळायचे. निरोगी राहा मित्रांनो. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.